सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. swamimay life shital या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मी शीतल अगदी मनापासून स्वागत करते. आणि आजचा विषय असाच खास आहे, कारण तुम्ही बघताय आपले शॉर्ट्स व्हिडिओ भरपूर होतात, आपला लाईव्ह होतो, पण माझा व्हिडिओ एक सुद्धा लॉंग येत नाही. बऱ्याचशाच ताई म्हणतात की शीतल ताई तुमच्या पूजेचे व्हिडिओ स्पेशली कुंचन सेवा आम्हा सर्वांना खूप आवडते. आणि बघा कुंचन सेवा म्हणजे काय, तर धनलक्ष्मी कुंचन सेवा म्हणजे माता लक्ष्मीची प्रभावी सेवा आहे. आणि प्रभावी सेवेतून बघा सर्व ताईंना खूप चांगले अनुभव, खूप चांगले रिझल्ट येत आहेत. तर बघा माता लक्ष्मी सेवा का करावी? आता कसं आहे दैनंदिन जीवनामध्ये बघा प्रत्येकाच्या अडचणी काय असतात की नोकरी लागत नाही किंवा मिळालेला जॉब टिकत नाही किंवा मनासारखी सॅलरी मिळत नाही किंवा व्यवसाय उद्योगामध्ये अजिबातच यश नाहीये. म्हणजे असे भरपूर असंख्य प्रश्न भरपूरशा दादांचे ताईंचे असतात. कसं असतं माहितीये का, आता बरेच जण म्हणतात की फक्त देवदेव करून सेवा करून थोडीच पैसा मिळतो, त्यासाठी कष्ट करावे लागतात. बरोबर आहे ना, प्रामाणिक कष्ट करावे तर लागतातच, पण त्या कष्टाला फळ यश देण्याचं काम आपले गुरु किंवा आपण ज्या देवी देवतांची सेवा करतो, उपासना करतो, आराधना करतो, ते आपल्याला त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे कार्य करतात. आणि वेळोवेळी मार्गदर्शन चांगलं वाईट आपल्याला सांगण्यासाठी आपल्यासुद्धा आयुष्यामध्ये कोणी ना कोणी गुरु असावा, असावे की नाही कमेंट करून नक्की सांगा. तर बघा ही माता लक्ष्मीची बघा कुंचन सेवा म्हणजे तांदूळ आणि चांदीची रत्न. आता बघा चांदी आपण स्वतःला बघा मंगळसूत्र घेतो, हार करतो, भरपूर स्वतःवरती आपण खर्च करतो, साड्या घेतो, अगदी पैठणी पाहिजे. मग देवाच्या सेवेमध्ये असं का? कारण कसं आहे देवासाठी काहीच नकोय, सगळं काय आम्हालाच पाहिजे. आणि चांदी आपल्या घरामधली हवा, आपल्या घरामधलं वातावरण, आपल्या घरामध्ये हवा ऑक्साईड म्हणजे शुद्ध करण्याचं काम चांदी करते. तर बघा चांदीचं कोल्हापूरच्या महालक्ष्मीला का निरांजन असतं, चांदीचं हळदीकुंकू करंडा का असावा, चांदीचं पंचपाळ का असावं, चांदीची वाटी का असावी? कारण त्याचं काहीतरी वास्तुशास्त्रानुसार विशिष्ट असं महत्व आहे ना. आणि वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल तर चांदीच्या निरांजनमध्ये तुम्ही तुपाचा दिवा लावा, जेणेकरून माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर होईल. तसंच बघा आपल्याला हवं तसं जर घडत नसेल किंवा भरपूरशा गोष्टी आपला मान सन्मान किंवा आपल्याला समाजामध्ये रिस्पेक्ट किंवा काहीच मिळत नसेल, त्यांना सर तुमचा जो काही बुध आहे तो स्ट्रॉंग करण्याची गरज आहे. आणि बुध स्ट्रॉंग करण्यासाठी चांदीच्या वाटीमध्ये पाणी रोज सकाळी झोपेतून उठल्या उठल्या प्यायचं, त्यामुळे काय होतं बुध सुद्धा स्ट्रॉंग होतो. म्हणजे अशा वास्तुशास्त्रामध्ये लाल किताबमध्ये भरपूरसे असे उपाय दिलेले आहेत, ते काही उगाच नाहीये. आणि बघा लक्ष्मीची सेवा केली काय वाईट आहे सांगा बरं. आपण किती काय आता बघा समजा घरामध्ये आजारपण आलं, महिन्यातून दहा पंधरा हजार रुपये असे जातात, कोणाला ताप आलंय, कोणाला काही झालंय किंवा काही ना काहीतरी घरात होतं, म्हणजे तुमच्या पैशाला काम हे दवाखान्यामध्ये तर होत असतं, तुमचा पैसा इकडे गेला काय तिकडे गेला काय, मग दवाखान्यात गेलेले पैसे तुमचं काय आरोग्य चांगलं होणार आहे का? म्हणजे तुम्हाला तोपर्यंत चांगलं वाटेल, पण आपलं आरोग्य अजिबात कधीच खराब होऊ नये, आपली तब्येत खराब होऊ नये किंवा आपल्याला आजार पण येऊ नये, त्यासाठी तुमच्या घरामध्ये सुद्धा पॉझिटिव्हिटी असणं खूप गरजेचं आहे. आणि पॉझिटिव्हिटी असेल तर त्या घरामध्ये बघा आजारपण, निगेटिव्हिटी अजिबात थांबत नाही. तर ही पॉझिटिव्हिटी कशी निर्माण करावी असं बरेचसे जण विचारतात. तर बघा ज्यांच्या आयुष्यामध्ये पैसा नाहीये, प्रॉपर्टी नाहीये, दुःख आहे, अशी तर भरपूरशी जण भेटतात. पण ज्यांच्याकडे सगळं आहे, सुखच नाही, शांतीच नाही आणि घरामध्ये सतत निगेटिव्हिटी वाटते, असं प्रसन्न फ्रेश वाटत नाही, त्यासाठी बघा त्यांना दूर दूरपर्यंत फिरायला जावं लागतं पॉझिटिव्ह वाटण्यासाठी, माइंडला फ्रेश करण्यासाठी. कारण घरामध्ये तुमच्याकडे निगेटिव्हिटी काय आहे? कारण तुमच्या घरामध्ये बघा रोज नित्य सेवा होत नाही, रोज नित्य पूजा होत नाही, रोज देवदेवतांना अगरबत्ती दिवा लागला जात नाही आणि तुमच्या घरामध्ये बघा रोज कापराचं हवन होत नाही. तर अशा घरामध्ये निगेटिव्हिटी खूप वेळ टिकते आणि तुम्हाला सुद्धा निगेटिव्हिटीचे वाईट परिणाम भोगावे लागतात. तर बघा तुम्ही जास्तीत जास्त घरामध्ये नामजप करा, स्वामींचं करा, महालक्ष्मीचं करा, बाळूमामाचं करा. कारण कसं आहे भरपूर ताई जे आहेत, आता कसं आहे स्वामींची मी पाच वर्ष भक्ती केली, माझ्या अपघातामध्ये स्वामी मला भेटले, दृष्टांत दिला आणि तिथून पुढे स्वामी सेवेचा माझा स्वामींचा प्रवास चालू झाला. आणि आज सुद्धा बघा माऊली माझ्या पाठीशी आहेत. माऊली मला अगदी बघा आजच नाही, माऊली गेल्या चार वर्षापासून मला फुलं देतात. आणि हा चमत्कार म्हणण्यापेक्षा ती माझी श्रद्धा आहे, ती माझी भक्ती आहे आणि माझ्या माऊलींचं माझं बॉन्डिंग काही वेगळं आहे. कारण कसं आहे स्वामींची तुम्हाला श्रद्धा किंवा स्वामींची कृपा एका रात्रीमध्ये होत नाही. त्यासाठी बघा तुम्हाला सुद्धा स्वामींचं नामस्मरण करावं लागतं. नामस्मरण म्हणजे काय, गुरुपर्यंत पोहोचण्याचा एक मार्ग असतो. त्यामुळे बघा तुम्ही एक महिना, आता बघा मी लाईव्ह नामस्मरण सुद्धा बऱ्याच ताईंसाठी दादांसाठी चालू केले. जसे की बघा एक वर्षापूर्वी मी रोज लाईव्ह नामस्मरण सर्वांसोबत करायची. पुन्हा मी बघा तुम्हा सर्वांना नामस्मरणाची गोडी लावते. नामस्मरण बघा तुम्ही रोज दोन अगरबत्त्या लावा, एक तास बसा आणि स्वामींचं मनापासून नामस्मरण करा. तुमच्या आयुष्यामधले बघा कर्मभोग जो आहे तो कमी होण्यासाठी मदत होते आणि स्वामी तुम्हाला काही ना काहीतरी चांगला मार्ग नक्की दाखवतील. आता बघा आर्थिक अडचण आहे तुमच्या घरामध्ये. आता धनाचा देवता कुबेर भगवान आहे, माता लक्ष्मी आहे. जसं की माता लक्ष्मीला प्रिय असणारं कमळाचं फुल किंवा एखादा कमळाचा दिवा किंवा कमळाचं सिम्बॉल प्रत्येकाच्या घरामध्ये असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे काय होतं, माता लक्ष्मी आकर्षित होते. आणि माता लक्ष्मीचा मंत्र बघा कमळगट्ट्याच्या माळेवरती तुम्ही म्हणू शकता, श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करू शकता. आता मी जे काही धनलक्ष्मी कुंचन सेवा देते त्याचे बघा रिझल्ट भरपूर जणांना आहेत बरं का. तुम्ही अनुभव नक्की बघत जा, म्हणजे लाईव्हला सुद्धा भरपूर ताई अनुभव शेअर करतात. कम्युनिटी चेक करा आणि माझ्या व्हिडिओमध्ये सुद्धा भरपूर ताईंनी अनुभव सांगितलेले आहेत. कारण कसं असतं माहिती का, निमित्त मात्र मी आहे, पण तुमचा सुद्धा तेवढा विश्वास असणं खूप गरजेचं असतं. कोणतीही सेवा विश्वासाशिवाय, तुमच्या पॉझिटिव्ह तुमच्या पॉझिटिव्हिटी शिवाय तुम्हाला त्याचं फळ मिळत नाही. कारण कसं असतं, मार्ग जरी मी दाखवत असेल तरी सेवा तुम्हाला करायची, त्या मार्गावरती तुम्हाला चालायचे. त्यामुळे तुमच्या मनामध्ये सुद्धा तेवढी पॉझिटिव्हिटी, सकारात्मकता असणं खूप गरजेचं असतं.
तर बघा, धनाची देवता किंवा आपल्याला लक्ष्मी हवी आहे, धन हवंय, ऐश्वर हवंय, सगळं आपल्याला हवंय. त्यासाठी काय करावं लागेल? लक्ष्मी मातेचा जास्तीत जास्त नामजप करावा लागेल. अत्तर माता लक्ष्मीला गुलाबाचं प्रिय आहे, ते सेवेमध्ये असणं गरजेचं आहे. रोज घरामध्ये सकाळ संध्याकाळ दरवाजामध्ये एक तुपाचा दिवा, तुळशीला एक तुपाचा दिवा आणि देवघरामध्ये दोन तुपाचे दिवे, असे छोटे का होईना चार तुपाचे दिवे तुम्ही रोज घरामध्ये लावा. आणि तुम्ही जो काही खर्च करताय तो तुम्ही मला फुकट पैसे देत नाहीये, कारण त्याच्यामधून तुम्हाला खूप मोठी पॉझिटिव्हिटी मिळते. आता काही लोक जळणारे आहेत की तुम्ही पूजा साहित्य विकता. अरे पूजा साहित्य कोण विकत नाही? ह्या जगामध्ये सगळ्याच गोष्टी कोण ना कोण तर देतो. प्रत्येकाचा काही ना काही छोटा मोठा उद्योग असतो, व्यवसाय असतो. पण मी स्वतःला खूप नशीबवान मानते, कारण मला तुमच्या अगदी घरामध्ये जी अगरबत्ती लागते ती सुद्धा माझ्या इथून जाते. तुमच्या घरामध्ये दिवा लागतो तो सुद्धा आमच्याकडून तुम्हाला मिळतो. म्हणजे एक चांगलं कार्य करण्यासाठी त्या भगवंताची इच्छा आणि मर्जी असावी लागते. तर कुणी कितीही काही केलं तर त्याचा हात आहे ना, तोपर्यंत कधीच कोणाचं वाईट होत नाही. तेव्हा बघा ह्या गोष्टी तुम्ही बघा, तुम्ही जर पूजा साहित्य घेताय, तुम्ही जर सेवा करताय तर तुम्हाला चांगले रिझल्ट मिळत आहेत, तुम्हाला पॉझिटिव्हिटी मिळते, सकारात्मकता मिळते. आणि बघा ह्या कलियुगामध्ये किती काय घडतं तुम्ही सांगा बरं. रोज बातम्याला इकडं हे झालं, तिकडं ते झालं, असं झालं. म्हणजे ह्या सगळ्या वाईट गोष्टीपासून दूर आपण चांगल्या सेवेत आहे आणि चांगलं कर्म करतो, हे पण सर्वात मोठी गोष्ट आहे. कारण ह्या जगामध्ये बघा समाज असा आहे, चांगलं केलं तर वाईट बोलतो, वाईट केलं तरी वाईट बोलतो, कसंही वागा समाज हा नावच ठेवतो. त्यामुळे समाजाचा कधीच विचार करायचा नाही. जे आपल्याला चांगलं वाटतंय, जे आपल्याला योग्य वाटतंय ते नेहमी माणसाने करायचं. कारण आपलं मन काय बोलतंय हे खूप महत्वाचं आहे बरं का. त्याचं बघा, तुम्ही पूजा साहित्य घेताय, तुम्ही घरामध्ये छान सेवा करताय, मग तुम्हाला सेवा करून कसं वाटतं? असं वाटतं का अरे उगाच मी अगरबत्ती घेतली, उगाच मी दिवा घेतला, उगाच त्या देवाला गेलो, उगाच त्या ठिकाणी गेलो, माझा ट्रॅव्हलिंग खर्च झाला, असं तुम्ही कधी म्हणता का? नाही म्हणत ना. कारण कसं आहे, भगवंताची गोष्ट घेताना आणि भगवंताच्या चरणाला तुम्ही कुठेही देव तुम्ही जा दर्शनाला, जसं की तुम्ही अक्कलकोटला जाता, तुळजापूरला जाता, गाणगापूरला जाता, कोल्हापूरला जाता, देवाच्या बाबतीमध्ये कधी कोणती गोष्ट घेतलेली बोलून दाखवायची नाही, मग ती लाभत नाही आपल्याला, हे तेवढं सत्य आहे. मग तुम्ही सांगा, तुमच्या घरोघरी अध्यात्म घडतोय, तुमच्या घरोघरी पूजा होते, मग तुम्हाला चांगलं वाटत नाही का? तुम्हाला छान अनुभव येत नाही का? तुम्हाला दिवसभर सकारात्मक वाटत नाही का? तुम्ही नक्की कमेंट करून सांगा की पूजा केल्यानंतर, जसं मी देवपूजा करते, मी पूर्ण साजशृंगार करते, मी देवदेवतांना छान सजवते, तयार करते, तसं तुम्ही सुद्धा माझे व्हिडिओ बघून करताय. आणि आजची गोष्ट नाही बरं का, गेल्या दोन वर्षापासून तुम्ही सर्वजण माझ्यासोबत जोडले गेलात. जसं की बघा सिग्नल सुटल्यावरती सगळ्या गाड्या पळतात, तसं बघा जसं मी शॉपला व्हिजिट चालू केली तसं दुरून दुरून ताई मला भेटायला येतात. कारण एका रात्रीचं माझं कष्ट किंवा एका रात्रीची प्रगती किंवा एका रात्रीचं प्रेम आपुलकी नाहीये, कारण त्यासाठी बघा वर्षानुवर्ष तुमच्यासोबत बघा कनेक्ट आहे मी आणि तुमच्यासोबत माझा काहीतरी संवाद, काहीतरी ऋणाबंध आहेत म्हणून मी तुमच्यासोबत जोडली गेले. कारण कसं असतं, मागच्या जन्मीचं नातं असावं लागतं. दोन वर्षापासून अगदी ताई घरात माझं शॉप असल्यापासून मला बघतायत, माझ्यामुळे भरपूर ताई सेवा करतायत आणि त्या सेवेचे त्यांना खूप चांगले रिझल्ट येत आहेत.
म्हणून एक इच्छा असते की शीतल ताईंना मला भेटायचं आहे, मला पुण्याला जायचं आहे. अशा बऱ्याचशाच ताई येतात आणि बऱ्याचशाच ताईंना मला भेटून खूप छान वाटतं आणि मला सुद्धा त्यांना भेटून छान वाटतं बरं का. असा भरपूर स्वामी वर्ग आहे, महालक्ष्मीची सेवा करणारा वर्ग आहे. आणि हो, कुठलीही सेवा किंवा कुठलाही तुम्हाला प्रचिती अनुभव येण्यासाठी तुमची सेवा प्रामाणिक पाहिजे, तुमच्या सेवेमध्ये सातत्य असायला पाहिजे. आणि मी कुठली वेगळी सेवा देत नाही किंवा आम्ही पंचांग बघत नाही किंवा आम्ही काहीच बघत नाही. फक्त मी एकच सांगते, तुम्ही स्वामींचं अखंड नामस्मरण करा. कारण माझ्याजवळ जे येतात त्यांना मी कोणती सेवा देत नाही, फक्त त्यांच्या मनामध्ये पॉझिटिव्हिटी रुजवण्याची, पॉझिटिव्हिटी पेरण्याचं काम मी करते. प्रत्येकाला पॉझिटिव्ह झाल्याशिवाय कोणीच जात नाही. कारण कसं असतं, एक विश्वास असतो की शीतलताई सांगतायत म्हणजे आम्ही सेवा केली तर आमचं चांगलं होणार आहे. फक्त मी लक्ष्मीची सेवा म्हणजे धनलक्ष्मी कुंचन सेवा, स्वामींचं नामस्मरण, ज्या काही छोटे मोठे उपाय, छोटे मोठे सेवा किंवा आपल्याला जे काही जेमस्टोन मिळतात, जसं की ॲमेथिस्ट व्यसनमुक्तीसाठी आहे, पॅरेट लक्ष्मीसाठी आहे, असे आपल्याकडे भरपूरसे पूजा साहित्य, ब्रासलेट आणि छोटे मोठे मी उपाय सांगते. पण मी काही देव नाहीये. शेवटी तुमचं कर्म आणि तुमची सेवा आणि तुमची श्रद्धा ह्याच्यावरच तुम्हाला देव भरपूर काही देतो. त्यामध्ये माझं काहीच नसतं. तुम्ही सेवा केली, त्या सेवेचं फळ तुम्हाला मिळालं. तर बघा, तमिळनाडूपासून ताई का मला भेटायला आल्या, कारण दोन वर्षापासून त्या पण माझे व्हिडिओ बघतायत ना, त्यांनी सुद्धा सेवा केली, त्यांना अनुभव आला म्हणून ते इथपर्यंत आल्या. मग बघा, तुम्ही ऑनलाईन सुद्धा जे तुम्हाला दिसतं, जे तुम्हाला आवडतं, तुम्ही ऑनलाईन सुद्धा घेऊ शकता. तुम्ही सेवा करा, तुमच्या घरामधली पॉझिटिव्हिटी गोळा करण्याचं काम किंवा पॉझिटिव्ह तुम्ही घर ठेवण्याचं काम हे तुमचं आहे बरं का. तर बघा, तुम्ही सुद्धा खूप छान सेवा करा, तुम्ही सेवेकरी घडवा. तुम्ही बघितलं असेल, अगदी मी टू व्हीलरवरती स्वामींची मूर्ती द्यायला कुठे कुठेपर्यंत हायवेला गेले. तुम्ही माझे व्हिडिओ आधी जुने बघा. आणि बघा, आजपर्यंत एवढे स्वामी सेवेकरी झालेले आहेत, म्हणजे अगदी छोट्या मुलांपासून माझा मोठ्या वयस्कर लोकांपर्यंत माझे व्हिडिओ बघितले जातात. का? कारण विश्वास आहे, श्रद्धा आहे आणि त्यांना सुद्धा छान वाटतं. मग बघा, मी एवढे सेवेकरी घडवले असं म्हणण्यापेक्षा स्वामींनी माझ्याकडून एवढे सेवेकरी घडवून घेतले. म्हणजे चांगलं कर्म, चांगलं कार्य करायला भगवंताची इच्छा असावी लागते, नाही कोणालाही भगवंत कोणतंही काम देत नाही बरं का. आणि आपण वाईट बोलून त्या म्हणजे जो काही आपल्याला जो वाईट बोलतो ते कर्म आपल्यालाच फिरून मिळतं बरं का. त्यामुळे बोलताना विचार करत जा. समोरचा तुम्हाला त्रास देतोय बोलतो त्यावेळी बोला, अन्याय सहन करू नका. पण विनाकारण एखाद्याला बोलणं हे सुद्धा खूप मोठं पाप मानलं जातं. त्यामुळे जे पेराल तेच उगवणार. जर एखाद्याने तुम्हाला त्रास दिला तर तुम्ही सुद्धा त्याला बोला, कारण अन्याय सहन नाही करायचा. पण विनाकारण आपण कोणाला काही बोलतो तेव्हा तो कर्मभोग आपल्याला येतो. कारण बघा, बरेचसेच लोक आहेत असे निगेटिव्ह कमेंट वाईट बोलतात. मलाच नाही बरं का, आता परवा एक ताई आलते, त्यांचं पण चॅनल आहे बघा, त्या चांगलं जीवन दाखवतात, फक्त कुकिंगचं चॅनल आहे, पण त्याला इतका त्रास दिला की त्याला काही लिमिट आहे. म्हणजे भरपूर छोटे मोठे युट्यूबर सांगतात, पण कसं आहे, हा समाज आहे. आता बघा, कोणी कॉमेडी व्हिडिओ बनवतो त्याला सुद्धा निगेटिव्ह कमेंट करता, कोणी कुकिंग करतो त्याला सुद्धा निगेटिव्ह कमेंट करता, कोणी काय म्हणजे आजकाल कितीतरी लाखो लोक कितीतरी काही ना काहीतरी चांगलं करायचा प्रयत्न करता, कुणी काही करतं, पण प्रत्येकाला प्रत्येकाबद्दल प्रॉब्लेम आहे. पण मी एकच तुम्हाला सांगेल, आपल्या चांगल्या स्वतःला काही करता येईल का हे स्वतःमध्ये आधी बघा, मग दुसऱ्याकडे बोटं दाखवायला सुरुवात करा. कारण कसं असतं, चांगल्या कर्माची फळं नेहमी चांगलीच मिळतात. त्यामुळे तुम्ही सुद्धा स्वामींचं नामस्मरण मनोभावे करा आणि त्या सेवेचं फळ तुम्ही नक्की मला सांगा काय मिळतंय. आता स्वामी माऊली आले तर हातात फुल देतं, हे काय आहे? कारण आहे माझी चार पाच वर्षाची भक्ती आहे, माझं स्वामींवरती खूप प्रेम आहे, माझ्या माऊलीचं सुद्धा माझ्यावरती प्रेम आहे. अगदी ते डिवायडर इथं घुसलेलं आहे माझ्या, एवढा मोठा शिवाजीनगरला माझा अपघात झालेला आहे. चार वर्ष त्या अपघातामधून मी उठू शकले नाही, पण स्वामींनी स्वप्नात एका विष्णू रूपात दृष्टांत देऊन मला आज बरं केलंय. आज माझ्या माध्यमातून जास्त नाही पण साठ ते सत्तर हजार घरामध्ये स्वामींची मूर्ती पोचली, स्वामी माऊली पोचली आणि तिथं आज सेवा घडते. आणि त्यांच्यामुळे ते ताई माझ्यासोबत जोडल्या गेले. तेवढ्या वर्षापासून एका रात्रीचं यश नाहीये, एका कंटाटापासून शॉप सुरू केले शीतलताईने, तेव्हा आज इथपर्यंत आले. कष्ट प्रामाणिक पाहिजे, तुमचा हेतू चांगला पाहिजे आणि तुम्ही स्वतः पॉझिटिव्ह असणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे बघा एवढी लोक जमा झाली, एवढी लोक मला भेटायला येतात, उगाच येत नाही, कारण त्यांनी काहीतरी बघितलंय किंवा त्यांनी मूर्ती घेतली पण त्यांना असं काहीतरी चांगला अनुभव आलाय. कधी कोणाच्या वाईट गोष्टीचं कारण बनू नका, सुखाचं कारण बघा. त्यामुळे सगळ्यांचे आशीर्वाद, सर्वांची ब्लेसिंग माझ्या सोबत आहे, म्हणून आज माझी एवढी मोठी प्रगती आहे. त्यामुळे बघा स्वामींची कृपा तर आहेच, पण माझ्या गोड ताईंची, गोड दादांची, सगळ्या मावशींची, काकूंची, सर्वांचे आशीर्वाद आणि सपोर्ट मुळे आज मी आहे. त्यामुळे तुमचे मनापासून धन्यवाद. त्यामुळे बघा मी एकच सेवा सांगते, नामस्मरण आणि मी लक्ष्मीची जास्तीत जास्त सेवा करते आणि मी ज्या सेवा करते त्या तुम्हाला चॅनलवरती दिसतात. तर बघा वेगळी अशी मी कोणतीही सेवा देत नाही आणि वेगळं असं आपल्याकडे काही होत नाही. जे होतं ते कॅमेऱ्यासमोर ओपन असतं. कारण कसं असतं माहिती का, जे चुकीचं कामं करतात ते गुप्त करतात आणि जे चांगलं कामं करतात ते ओपन करतात. जे मी करते, जे मला माझे स्वामी आशीर्वाद देतात, माझे स्वामी माझ्यावरती कृपा करतात, ते सगळ्यांसमोर करतात. आणि ज्या ज्या ताईंनी बघितलंय शॉपला आल्यावर त्या ताई कमेंट तर करतीलच की माझे स्वामी किती प्रेम करतात. कारण स्वामींचं माझं नातं हे खूप वेगळं आहे, हे मला शब्दात तुम्हाला एक्सप्लेन करताच येणार नाही. त्यामुळे बघा रोज माझ्या स्वामींचं नामस्मरण अखंड रात्री दहा वाजता लाईव्ह असतं. तुम्ही सुद्धा सर्वांनी लाईव्ह नामस्मरण जॉईन करण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. तुम्हाला माझे सुंदरसे व्हिडिओ सगळे बघायला मिळतील. धन्यवाद आणि श्री स्वामी समर्थ. नवीन असाल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनच्या बटनला प्रेस करा आणि तुम्ही सुद्धा छानसे स्वामींचे व्हिडिओ बघा. आणि हो, कमेंट करताना विचार करून कमेंट करा, कारण कसं असतं, तुमची एक वाईट कमेंट किंवा तुमचं एक वाईट वाक्य तुम्हाला सुद्धा त्या कर्माचा खूप मोठा भोग आणि फळ भोगावं लागतं, हे विसरू नका. कारण बघा तुम्हाला एक अनुभव सांगते, माझ्या आहे बघा एका व्हिडिओला कमेंट, कारण एक दादा आहेत बरं का, त्यांनी खूप त्रास दिला मला. प्रत्येक लाईव्हला कमेंट केली, प्रत्येक व्हिडिओला कमेंट केली आणि मी काहीच नाही केलं. मी त्यांच्यावरती फक्त लिगली ॲक्शन घेतली आणि ते म्हटले की मी परत कंप्लेंट नाही करणार, कारण त्यांचा I D वगैरे सायबर क्राईममध्ये सगळ्या गोष्टी ते काढतात. आणि त्यांनी माझी माफी मागितली. मी पण जास्त विषय नाही वाढवला, आजपर्यंत तुम्हाला बोलले नाही मी. पण त्या दादानी बघा मला कमेंट केली बघा दोन महिन्यापूर्वी, म्हणजे हा विषय जुना आहे आणि दोन महिन्यापूर्वी की ताई तुला खूप चुकीचं बोललो, खूप रॉंग बोललो, पण आता माझे खूप वाईट दिवस चालू आहे, माझा अक्षरशः ताई जॉब गेलाय. आणि नंतर मला रिअलाईज झालं की मी असं चुकीच्या कमेंट तुलाच नाही, प्रत्येक महिलेला मी चुकीच्या कमेंट करत गेलो आणि आज मला माझ्या कर्माची शिक्षा मिळाली. फक्त स्वामीने एक प्रार्थना कर, तुझा मला भाऊ मान, भले मी तुला त्रास दिला असेल, तू भाऊ मान, स्वामींना सांग की मी पुन्हा चुकणार नाही आणि मी पुन्हा असं कधीच वागणार नाही. तर बघा, चुका करणारा पेक्षा चुका मान्य करणारा किंवा चुका सुधारणारा त्याला स्वामी एक परी माफ करतात, पण जो पुन्हा पुन्हा चुका करतो त्याला स्वामीच काय ब्रह्मांडातले कुठलेच देवीदेवता माफ करत नाही. तर बघा, तुम्ही जे करताय तो विचारपूर्वक करत जा, किंवा तुमच्या एका गोष्टीमुळे एखाद्याचं मन दुखवू शकतं, एखाद्याला त्रास होऊ शकतो. तर त्यांनी बघा खूपशा लेडीजना कमेंट केल्या, प्रत्येक लेडीजच्या मुलीला तो कमेंट करायचे, निगेटिव्ह बोलायचे, त्यामुळे त्यांची शिक्षा त्याला झाली. त्यामुळे तुम्ही जे करताय ते चांगलं करा, चांगल्या कर्माची फळं तुम्हाला नेहमी चांगले मिळतात. जर तुम्हाला एखाद्या चॅनल आवडत नाही, एखाद्या तुम्हाला बघू वाटत नाही, तर बघू नका, त्याला सबस्क्राईब करू नका, पण वाईट कधीच कोणाला बोलू नये. कारण तुम्ही जर आज एखाद्याचं वाईट केलं तर तुमचं वाईट शंभर टक्के होणार आहे, हा इतिहासाचा नियम आहे बरं का. त्यामुळे तुम्ही जे करताय ते चांगलं करा, चांगल्या कर्माची फळं नेहमी चांगली मिळतात. तर सर्वांना धन्यवाद आणि श्री स्वामी समर्थ.